ही आठ नाती कधीही तोडू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. नमस्कार मित्रांनो, मानव हा नात्यांनी जोडलेला असतो. पैसा, वस्तू, प्रतिष्ठा, पद, यश हे सर्व मिळालं तरी माणूस नाती नसतील तर रिकामा वाटतो. जगण्याची खरी मजा माणसात आहे, नात्यात आहे. पण आजच्या धावपळीच्या, गॅजेटच्या आणि स्पर्धेच्या युगात माणसांकडे वेळ नाही, सहनशक्ती नाही, समजून घेण्याची इच्छा नाही. आणि म्हणूनच छोटीशी चूक, छोटासा गैरसमज, छोटेसे मतभेद यावरून नाती तुटतात. नाती तुटली की मन तुटते, मन तुटलं की आयुष्यभर पश्चाताप मागे लागतो. म्हणूनच आजचा हा प्रेरणादायी विचार, ही आठ नाती कधीही तोडू नका, आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. जीवनात काही नाती भेटतात तेव्हा कळत नाही, पण हरवतात तेव्हा जाणवतं की त्यांनी आपल्याला किती समृद्ध केलं होतं. बऱ्याच वेळा आपण रागात, अहंकारात, हट्टात, क्षुल्लक कारणावरून असे लोक दूर करतो ज्यांनी आपल्या आयुष्यात मोठा वाटा उचललेला असतो. कधी मोठ्या मनाने माफ करणं, कधी शांत राहणं, कधी समजून घेणं, कधी धीर धरणं, हे जर आपण केलं तर अनेक अनमोल नाती आयुष्यभरासाठी टिकू शकतात. चला तर मग आपण जाणून घेऊया अशा नात्यांविषयी जे कधीही तोडू नयेत, नाहीतर त्याचा पश्चाताप आयुष्यभर असतो. एक, आई वडिलांचं नातं, जगातलं सर्वात निर्मळ नातं. आई वडील हे नुसते पालक नसतात, ते आपल्या जीवनाचे मूळ असतात. आपण त्यांचा राग पाहतो, पण त्यांचं काळजीनं दडलेलं प्रेम पाहत नाही. आपण त्यांची ओरड ऐकतो, पण त्यामागची तडफड लक्षात घेत नाही. आपण त्यांचे फटकारे जास्त आठवतो, पण त्यांच्या अंगावर घेतलेल्या संकटांची दखल घेत नाही. जगात प्रेम दाखवण्यासाठी कोणीही हजार रूप घेऊ शकतं, पण आई वडिलांचं रूप एकमेव असतं, स्वार्थविरहित, शुद्ध आणि शाश्वत. आपण मोठे झालो की वाटतं की आपल्याला त्यांचं ज्ञान नको, त्यांची पद्धत नको, त्यांचा हस्तक्षेप नको. पण एक दिवस आपणच त्या जागी पोहोचलो आणि लक्षात येतं, त्यांनी सांगितलेलं आणि केलेलं सर्व आपल्या भल्यासाठीच होतं. आई वडील हे रोज आपल्याला सोबत देणार नाहीत. दिवस येईल तेव्हा त्यांच्या रिकाम्या खुर्च्या बोलतील, त्यांच्या अनुपस्थितीत तळमळेल मन. म्हणून त्यांच्याशी कधीच नातं तोडू नका. थोडं सहन करा, थोडं ऐका, थोडं त्यांचं मन राखा. ते आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा आशीर्वाद असतात. दोन, भावंडांचं नातं, आयुष्यभराचा आधार. भाऊ बहीण ही आपली पहिली मैत्री, पहिलं भांडण, पहिली स्पर्धा, पहिलं प्रेम. अगदी आर्थिक चढ उतार आले, करिअरबाबत स्पर्धा आली, घराघरातील प्रश्न आले तरी भावंडांमध्ये एक अदृश्य दोरी असते, ती कधी तोडू नका. आजच्या काळात भाऊ बहीण एकमेकांपासून दूर जातात, इगो येतो, गैरसमज येतात, पण दिवस येतो तेव्हा हेच लोक आपल्या खांद्याला खांदा लावून उभे राहतात.
एक दिवस लक्षात येतं की मोठा झाल्यावर मित्र बदलतात, ऑफिस बदलतं, परिस्थिती बदलते, पण भावंड बदलत नाहीत. आयुष्याच्या कठीण क्षणी जर कोणी पहिल्यांदा धावून येत असेल तर ते आपले भाऊ बहीणच असतात. म्हणून हे नातं तुटू देऊ नका. थोडं माघार घेतलं तरी बरं, थोडं जास्त प्रेम दिलं तरी बरं, कारण या नात्याची किंमत वेळच शिकवतो आणि कधी कधी तेव्हा शिकवतो जेव्हा उशीर झालेला असतो. नंबर तीन, बालपणीच्या खऱ्या मित्रांचे नातं. वेळ गेली तरी मन जुळलेलं. बालपणीचे मित्र हे नशीबवान मिळतात. पुढे आयुष्यात बनवलेले मित्र बहुतेक वेळा परिस्थितीनुसार, स्वार्थानुसार किंवा समजुतीनुसार असतात. पण बालपणीचे मित्र ते मनाचे असतात. ते आपल्याला कशासाठी आवडतात? कारण आपण कोण आहोत हे त्यांना माहीत असतं. आपलं यश, अपयश, गरिबी, श्रीमंती, स्टेटस, नो स्टेटस काहीच त्यांना फरक पडत नाही. आजच्या सोशल मीडियाच्या जगात मित्रांची संख्या वाढते, पण खरे मित्र कमी होत चालले. लहानपणी एकच गोष्ट होती, जोडीला खेळायला, शेअर करायला आणि हसायला कोणीतरी पाहिजे. मोठं झाल्यावर स्पर्धा, ईर्ष्या, डावपेच, गैरसमज येतात. त्यामुळे अनेक जण हे नातं दुर्लक्षित करतात. पण बालपणीचे मित्र तुटले तर मनात एक शून्य तयार होतं. जितके जमेल तितके संपर्कात राहा. एक हात देऊन बोलवा, एक चहा, एक संभाषण पुरेसं आहे. हे नातं आयुष्यभर जपावं असं असतं. नंबर चार, जोडीदाराचं नातं. समजुतीनं टिकणारं अनमोल बंधन. पती पत्नी किंवा प्रेम संबंध हे नातं आयुष्याचा पाया असतो. घर, संसार, स्वप्न, संघर्ष सगळं या एका नात्यावर उभं असतं. पण आज कृत्रिम गोष्टी, सोशल मीडिया, तुलना, इगो, गैरसमज यामुळे सर्वाधिक नाती ह्याच ठिकाणी तुटतात. दोन माणसं नेहमी सारखी नसतात. स्वभाव वेगळे, विचार वेगळे, सवयी वेगळ्या, पण नातं टिकतं प्रेमामुळे, समजून घेण्यामुळे, मनाने मोठे होण्यामुळे. जोडीदाराशी नातं तुटलं की आयुष्याच्या प्रत्येक दिवशी जाणवतं की कोणीतरी असावं असं वाटतं. कोणीतरी ऐकणारं, साथ देणारं, राग मानणारं आणि पुन्हा हसवणारं. राग आला तरी बोलून घ्या, गैरसमज झाले तर लगेच पुसून टाका. जगात सर्वात नाजूक नातं म्हणजे जोडीदाराचं नातं. हे नातं टिकवणं म्हणजे संपूर्ण आयुष्य सुंदर करणं. नंबर पाच, गुरु शिक्षकाचं नातं. आयुष्य बदलणारं मार्गदर्शन. शिक्षक फक्त अक्षरज्ञान देत नाही, ते जीवन जगण्याचं ज्ञान देतात. त्यांच्या एका वाक्याने, एका मार्गदर्शनाने, एका शिकवणीने अनेकांचे आयुष्य बदलले आहे. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा. आज आपण मोठं झालो, पैसा मिळवला, करिअर बनवलं, पण या यशाचं पहिलं पाऊल शिक्षकांनीच टाकून दिलेलं असतं. पण बरेच लोक मोठे झाल्यावर शिक्षक विसरतात. गुरुचं नातं तुटलं की जीवनातून आशीर्वाद कमी होतात, कारण शिक्षकाचा एक आशीर्वादही माणसाचं आयुष्य बदलू शकतो. त्यांना नमस्कार करा, भेटा, फोन करा. आपण त्यांच्या आयुष्याचा भाग राहू शकतो. हे नातं कधीच सोडू नका. त्यांनी दिलेल्या ज्ञानाला मान द्या.
नंबर सहा, शेजारी, नातलग, कुटुंब, मित्रांचं नातं. संकटात उभं राहणारं लोकसमर्थन. जवळ राहणारी माणसं, शेजारी, जवळचे चुलत भाऊ, काका मामा, काकू मावशी, नातलग यांचं महत्त्व आपल्याला तेव्हा कळतं जेव्हा घरात कोणतीही अडचण येते. आजारी पडल्यावर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणारा, घरातील कामात हात देणारा, चांगल्या वाईट प्रसंगी पहिल्यांदा धावून येणारा हा वर्ग बहुधा शेजाऱ्यांचा किंवा नातलगांचा असतो. कधी मतभेद, लहान सहान गोष्टी, गैरसमज यावरून हे नातं तुटतं, पण पश्चाताप नंतर होतो. कारण दूरचे लोक सोशल मीडियावर लाईक करतात, पण जवळचे लोक खऱ्या संकटात उभे राहतात. थोडं सहन करा, थोडं हसा, थोडं प्रेम दाखवा. समाधानाने वागलं की सगळे नाते सुंदर वाटतात. हे नातं सांभाळणं म्हणजे सामाजिक बळ मिळवणं. नंबर सात, स्वतःशी असलेलं नातं. सगळ्यात महत्त्वाचं नातं. होय, हे नातं तुटलं की सर्व तुटतं. स्वतःशी प्रामाणिक राहणं, स्वतःवर प्रेम करणं, स्वतःला माफ करणं आणि स्वतःला स्वीकारणं. हे नातं कोणीही आपल्याशिवाय सांभाळू शकत नाही. आज बहुतेक लोक स्वतःविषयी कटू आहेत, न्यूनगंडात आहेत. स्वतःच्या चुकांविषयी स्वतःलाच दोष देत राहतात. पण स्वतःशी नातं तुटलं की जीवनात आनंद राहत नाही. स्वतःशी बोला, स्वतःला वाढवा, स्वतःला समजा. स्वतःवर नाराज राहून आयुष्य सुंदर बनणार नाही. स्वतःला स्वीकारा, मनात शांतता येईल. नंबर आठ, देवाशी असलेलं नातं. श्रद्धा, शक्ती आणि शांततेचं नातं. हे नातं प्रत्येकाच्या जीवनाला स्थिरता देतं. देव म्हणजे फक्त मूर्ती किंवा विधी नव्हे, तो आपल्या आतला विश्वास आहे, आपल्या मनातील सकारात्मक शक्ती आहे. जेव्हा आपण अडचणीत असतो तेव्हा पहिला शब्द आपल्या तोंडून निघतो, देवा. हा शब्दच सांगतो की देवाशी असलेलं नातं आपण किती जिव्हाळ्यानं जपत असतो. देवावर विश्वास ठेवणं म्हणजे आयुष्याशी मैत्री करणं. कठीण परिस्थितीत, एकाकी क्षणी, दुःखात, पराभवात मनाला धरून ठेवणारं हे नातं असतं. हे नातं कधीही तुटू देऊ नका, कारण श्रद्धाच माणसाला संकटातून बाहेर काढते. नाती तुटण्याची कारणं नेहमीच मोठी नसतात, पण तुटल्यानंतर होणारा पश्चाताप फार मोठा असतो. एक दिवस तुम्ही मागे वळून पाहाल आणि लक्षात येईल की जे हरवले ते खूप मौल्यवान होतं. राग आला की शांत राहा, कारण त्या क्षणाचा निर्णय नातं तोडतो. मनापासून माफी मागणारा जिंकतो आणि मनापासून माफ करणारा देवाला जिंकतो. जे नाती वेळ मागतात त्यांना वेळ द्या. उशीर झाला की वेळच राहत नाही. जीवनाच्या शेवटी माणूस लक्षात ठेवतो ते नाती, पैसे नाहीत, पद नाहीत, प्रतिष्ठा नाही. ज्यांनी आपल्यावर प्रेम केलं, सोबत दिली, हात धरला, माफ केलं, तेच माणसं आयुष्यात खरा आनंद देतात. ही आठ नाती कधीही तुटू देऊ नका, नाहीतर पश्चाताप आयुष्यभर मागे लागेल. जगात शत्रू बनवायला वेळ लागत नाही, पण आपल्यासाठी मनापासून प्रेम करणारी माणसं शोधायला आयुष्य अपुरं पडतं. म्हणून त्यांना जपा.
तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह, तोपर्यंत धन्यवाद.